ए कॅच सुटले.
नमस्कार, कोकणची दुनिया या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार आजच्या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, कोकणच्या दुनियेमध्ये आजचा स्पेशल ब्लॉग होणार आहे. आज आहे कोकणातील होळीचा शिमगोत्सवाचा शेवटचा दिवस. तर ज्या होळ्या पेटतात तर त्यातली आज शेवटची होळी असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी दृश्य पाहायला मिळणार आहेत. तर याच्यामध्ये कोकणातील जे बांधव आहेत किंवा मुंबईकर असतील, मोठ्या संख्येने कोकणामध्ये या शिमगोत्सवाला येत असतात. असा हा आजच्या व्हिडिओमध्ये शेवटचा होम जो पेटवला जातो त्याची व्हिडिओ आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, शेवटच्या दिवसाची तयारी पण झाली. बघा की गवताच्या वरडी, आपल्याकडे कोकणात वरडी म्हणायची पद्धत आहे, तर गवताच्या वरडी अशा रानातून गोळा करून आज दिवसभरामध्ये जे सगळे गावकरी आहेत त्यांनी गोळा केलेले आहेत. माझ्या मागे बघू शकता अगदी दहा ते आठ गवताचे भारे मोठे मोठे आहेत आणि कौल पण आहे. कौल म्हणजे झाडाच्या फांद्या वगैरे सुकलेल्या असतात ते इथे आणलं जातं. आणि शेवर आणि आंब्याचे जे झाडं असतात तर त्यांच्या या ठिकाणी फांद्या वापरल्या जातात. तर अशा प्रकारे ही होळीची तयारी झालेली आहे. गावकरी भजन म्हणतायत, पोरं पण मजा करतायत. रात्री हॅलोजन मस्तपैकी लावून क्रिकेट पण तुम्ही पाहिला असाल आता यापूर्वी. तर अशा प्रकारे एक वेगळी जय्यत तयारी या होळीची सुरू असते. गावकरी असतील, मुंबईकरी असतील, तर मोठ्या संख्येने मुंबईकरी चाकरमणी आहेत तर या शिमगोत्सवाला गावी येत असतात. तर असा हा अनोखा होळीचा सण सगळ्यांना आपुलकीचा, आवडीचा आणि प्रिय असतो. तुम्ही बघू शकता की माझ्या मागे सुद्धा अगदी थोड्या वेळात होळीला नेसवलं जाईल. त्यानंतर पुन्हा आपण जशी पहिली होळी पाहिली तसे फाकपंचमी म्हटले जातील, म्हणजे फाक म्हटले जातील. त्यानंतर सगळे गोल अगदी या होळीच्या नाचतात आणि साधारणतः एक दोन वाजता अगदी पहाटेच्या सुमारास हा होम लावला जाणार आहे. तर पाहू शकता की माझ्या पाठीमागं जी पोरं आहेत ती क्रिकेट खेळत आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता मी पण चाललोय क्रिकेट खेळायला, कारण का अजून एक दोन तास असेच जाणार आहेत. गावकरी भजन पण म्हणतायत आणि त्यानंतर मग होळीची जी जय तयारी आहे, सजवणे वगैरे हे होणार आहे. चला तर क्रिकेट खेळायला बघूया पोरं कशी खेळतात ती. तर लाईटीला बघू शकता, लाईट बाजूला हॅलोजन वगैरे लावून अगदी अंडरम मॅच अशा इथे चालू आहे. अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत क्रिकेट या ठिकाणी खेळण्याचा आनंद लुटतायत. बघूया आमचा ईशान बघा.
शाबाश. आणि दुर्ग्याने मारलेला आहे चौका. बॉलर घाबरलेला आहे, बॅट्समन जोमात. कडक खाली पडलाय, दपटलाय. आणि इकडं फिरकी मास्टर चिडताना, इकडे इकडे चिडके लोक आहेत. हे बघा, हा दिसत असेल ब्लू वाला.
काल बघितलं कोण चिडतो तो, सगळ्यांनी बघितली नाही. ए कॅच सुटले, घाबरलेत घाबरलेत. ही इकडं आहे ती आमची टीम आहे आणि इकडे ही चिडकी टीम आहे. हा हात लागलाय, चार. कडक.
तर इथे पाहू शकता होळीनिमित्त सर्व बॉईज लोक आहेत ते क्रिकेट खेळत आहेत. अगदी पहिल्या होळीपासून इथे क्रिकेटचे सामने रंगत आहेत आणि बॅटिंग चालू आहे. सगळी पोरं आलेली आहेत खेळायला. अगदी अंडरम असं इथे क्रिकेट चालू आहे. इथे गायडन्स करताना पब्लिक चेप आहे. तुम्ही पाहू शकता फिल्डिंग करणारे आणि खेळणारे सुद्धा इकडे बसलेत. आजचा हा शेवटचा दिवस आहे होळीचा आणि कोकणातील अशा प्रकारे वेगवेगळे खेळ सुरू असतात शिमग्याच्या दिवसामध्ये.
त्या इकडं पण क्रिकेट चालू आहे. ईशानचा बोर्ड लागेल. फोटो नाही व्हिडिओ.
इकडे सुद्धा क्रिकेट चालू आहे. आमचा ईशान क्रिकेट खेळतोय
गुड गुड धाव.
आणि विकेट. पुन्हा प्लेअर चेंज झालेला आहे. धडाडीचे बॅट्समन आणि गेला तो टॅप. आता बघूया पुढचा बॉल कसा जातोय तो. होळीच्या निमित्ताची अशी वेगळी मजा ही वेगळीच असते. लाईटला बाजूला हॅलोजन आहेत.
चालेल चालेल चालेल.
बॅट्समन बॅटिंग करताना सौरभ आणि बॉलिंग करताना आयुष. आणि अशा तऱ्हेने वाईड. पब्लिक पण ही सगळ्या गावचीच मुलं आहेत जी रोज होळीला क्रिकेट खेळण्यासाठी येतात. आणि अशा तऱ्हेने एक रन.
होळी सजवण्याची तयारी सुरू आहे. बघा इकडे अगदी जय्यत तयारी सुरू आहे. पताका बिताका आणलेले आहेत मस्तपैकी.
आता हे पताका लावणार आहेत दोघं, दोघंच लावणार आहेत.
आम्ही दोघं नाही लावणार आहोत, ते सगळे लावतील.
हा, हे सगळे लावणार आहेत. वरण लावताना होळीची.
नीट एकदम लावतोय वरती. आणि इकडं बच्चा पार्टी इकडं आता पताका लावतायत. अरे एकच ब्लॉग होता होते राहिले. अक्षय आता खाली ये, तू खाली ये.
तुहा कोण गेला सुताराच्या रावळा,
सुतार दादाने पालखी घडविला.
सुतार दादाने पालखी घडविला.
तुहा कोण गेला सोनाराच्या रावळा.
तुहा कोण गेला सोनाराच्या रावळा,
तुहा कोण गेला सोनाराच्या रावळा.
तुहा कोण गेला सोनाराच्या रावळा.
सोनार दादाने मूर्ती घडविला.
सोनार दादाने मूर्ती घडविला,
सोनार दादाने मूर्ती घडविला.
सोनार दादाने मूर्ती घडविला.
तुहा कोण गेला, तुहा कोण गेला ब्राह्मणाच्या रावळा.
तुहा कोण गेला ब्राह्मणाच्या रावळा,
तुहा कोण गेला ब्राह्मणाच्या रावळा.
तुहा कोण गेला ब्राह्मणाच्या रावळा.
ब्राह्मण दादाने मंत्र पडविला.
ब्राह्मण दादाने मंत्र पडविला,
ब्राह्मण दादाने मंत्र पडविला.
ब्राह्मण दादाने मंत्र पडविला.
तुहा कोण गेला साळ्याच्या रावळा.
तुहा कोण गेला साळ्याच्या रावळा,
तुहा कोण गेला साळ्याच्या रावळा.
तुहा कोण गेला साळ्याच्या रावळा.
साळिया दादाने सुलतान मडविला.
साळिया दादाने सुतान मडविला,
साळिया दादाने सुलतान मडविला.
साळिया दादाने सुतान मडविला.
तुहा कोण गेला कुणब्याच्या रावळा.
तुहा कोण गेला कुणब्याच्या रावळा,
तुहा कोण गेला कुणब्याच्या रावळा.
तुहा कोण गेला कुणब्याच्या रावळा.
कोण दादाने अमृत जेविला.
कोण दादाने अमृत घडविला,
कोण दादाने अमृत जेविला.
कोण दादाने अमृत घडविला.
सोन्याचं दानपट मिरविते ठस.
सोन्याचं दानपट मिरावती ढस,
पालकी कोण देव बसे.
तुहा पालकी कोण देव बस,
या पालकी कोण देव बसे.
तुहा पालकी कोण देव बस.
सोन्याचे दानपटे मिरविती ठसे.
सोन्याचं दानपट मिरावती ढस,
सोन्याचे दानपटे मिरविती ठसे.
सोन्याचं दानपट मिरावती ढस.
काम रे काम देवा सोन्याचा भाव.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानराज माऊली तुकाराम. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. राधा राधा कृष्ण राधा. राधा राधा कृष्ण राधा.
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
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 बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
केशरी गंध बाप्पा तुझा मला चंद.
बाई केसरी गंध बाप्पा तुझा मला चंद.
केशरी गंध बाप्पा तुझा मला चंद.
बाई केसरी गंध बाप्पा तुझा मला चंद.
कपाळी केशरी गंध.
कपाळी केसरी गंध.
कपाळी केशरी गंध.
कपाळी केसरी गंध.
कपाळी केशरी गंध बाप्पा तुझा मला चंद.
कपाळी केसरी गंध बाप्पा तुझा मला चंद.
हे आलगुण फाल्गुन सदाशिवा.
फाल्गुन फाल्गुन सदाशिवा.
गवळण म्हणते महादेवा.
गवळण म्हणते महादेवा.
फाल्गुन फाल्गुन सदाशिवा.
फाल्गुन फाल्गुन सदाशिवा.
गवळण म्हणते महादेवा.
गवळण म्हणते महादेवा.
अंगारीच्या पुत्रवा देवा.
अंगारीच्या पुत्रवा देवा.
अंगारीच्या पुत्रवा देवा.
अंगारीच्या पुत्रवा देवा.
फाल्गुन सदाशिवा.
फाल्गुन फाल्गुन सदाशिवा. गवळण म्हणते महादेवा.
हा बघा इकडे आमटे ठेवलेले आहेत. घेऊन जाऊ काय पण? हा
तर या पाहू शकता आमट्या आहेत. अ, आमच्या इकडे आमट्या वाजवण्याची प्रथा आहे की अ, जंगलात यातल्या काट्या तोडायच्या आणि होळीमध्ये पेटवायच्या आणि त्यांचा आवाज अगदी फटाक्यासारखा येतो. आमट्या वाजवण्याची पद्धत आमच्या कोकणात ही निराळीच आहे. तुम्ही बघालच की आमटी कशी वाजवतात ती. बघा प्रत्येकाकडे आमट्या आहेत अशा.
उद्बोय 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 उद्बोय.
काढू आपण. अजून पुऱ्या मिल्या वरण काही कमी टाकल्या.
अजून शेत लागते.
हा बाबा, ये भैया इकडे.
पहिला मस्तपैकी आमटीचा पटाका झालेला आहे. दुसरा बार,
अरे आधी सांग ए.
तिसरा. तर अशा प्रकारे कोकणामध्ये शेवटचा होम लागलेला आहे. तर अशा प्रकारे कोकणची दुनिया या यूट्यूब चॅनलवर आपण होळी हा सणमध्ये होम लागलेला आहे, तर हा व्हिडिओ पाहिला.
जाऊ दे. ए, ए, ही सायनची होती.
सगळे आमट्या वाजते.
अरे काय बाजू ऋषभ, हे बाबू मानव ऋषभ
ती जळते, मला पाहिजे ती, मला पाहिजे.
हे घे, या बघ किती आहेत.
हे बाजू
थांब थांब, नको जाऊ, राहू दे. थोडा वेळ थांब. आपण तिथेच टाकता खड्ड्यात.
मानव कुठे गेला?